समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आठवण तुमची होता येते नयनातून पाणी, जाणार इतक्या लवकर जाणीले नव्हते कुणी. मनी आमच्या राहतील गोड तुमच्या आठवणी, ऊर भरून येता असे वाटते यावे तुम्ही परतुनी. आमचे मार्गदर्शक भिलवडी गावचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक सौ शबाना हारुण रशिद मुल्ला, सरपंच भिलवडी, आसिफ मुल्ला, नईम मुल्ला, तन्वीर मुल्ला तसेच मुस्लिम जमात भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.